एवढं ऐक माझं, मी सांगतो तुला, तुला नक्कीच न्याय मिळेल बघ, नक्कीच न्याय मिळेल. आऊसाहेब, त्या नराधमाला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही.
काय मायना आहे बाजी काका?
आता काय सांगू आऊसाहेब, या सिद्ध्यांची मिजास लय वाढत चालली आहे. बाजारात विकायला निघाली होती ही पोर.
राक्षसांनो, तुमची ही हिंमत? पोरी बाईंना विकणं हा तुमचा व्यापार?
हाँ, यही है हमारा व्यापार. क्या हो गया?
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथं आया बायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या मालकाला.
मुजरा राज.
राज, तानाजीराव आणि शेलार मामा आले ती.
बर, येऊ द्या त्यांना. या रा.
मुजरा राज.
आऊसाहेब, घाटबांधण्याची मोहीम असो किंवा संगमेश्वराची मोहीम असो, तलवार चालण्या इतकीच तिखटपणे योजनाही राबवतात तानाजीराव. हे आपण सर्वांनी पाहिलंय. पण आता पुरे. आम्ही त्यांना मावळा म्हणून रजा द्यायचं ठरवलं आहे.
नाही, म्हणजे आमचं काही चुकलंय का राज?
नाही, चुकलं नाही तुमचं, चुकलं आमचं.
काय रताना, काय केलंस तू? हा? अहो, म्या काय बी केलं नाही मामा.
आम्ही सांगतो गुणाजी. तानाजीराव, आम्ही आमच्या स्वतःच्या हातानं ही रत्नजडीत तलवार तुमच्या कमरेला बांधली, तर आता आम्हाला सांगा, याचा मायना काय झाला?
काय की बुवा?
<laughs> अहो, म्हणजे तुम्ही आता सरदार राहिला नाही, आजपासून तुम्ही सुभेदार झाला.
काय राज?
होय, सुभेदार तानाजी मालुसरे, मालुसरे.
अशातच पुरंदर तहाचं संकट स्वराज्यावर आलं. या तहानुसार मुघला 4 लक्ष होनांचा प्रदेश नाईलाजाने द्यावा लागला. मनाविरुद्ध पुढील योजनेचा भाग म्हणून शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात जाण्यास तयार झाले. यात आग्रा भेटीची परिमिती नजरकैदेत झाली. इकडे राजगडावरती शिवराय आणि शंभूराजांची काहीच खबरबात मिळत नसल्याने आऊसाहेब अस्वस्थ होते. जगदंबेकडे आसेने पाहत जणू आई भवानीकडे साकडं घालत होत्या.
आई जगदंबे, माझ्या शिवबाची या कठीण प्रसंगातून लवकर सुटका कर ग आई. या मराठी मुलखाच्या लेकरांच्या हाकेला तू साथ दे आई. जगदंबे माते, धाव घे, धाव घे आई, धाव घे.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई.
हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहूरगडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीरवासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साद ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ माझ्या माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू दे हवस करीतो नवस गोंधळाला ये, तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, तेच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अगं अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अगं काळूबाई गोंधळाला ये.
आऊसाहेब.
शिवबा, शिवबा, किती वाट बघायला लावलीस रे लेकरा. शिवबा, माझा शिवबा.
महाराज स्वराज्यात येतात. दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून महाराजांनी तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली. ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडताच तो आणखीनच चवताळला आणि त्याने दरबार बोलावला.
हजरत अबू मुजफ्फर मोइनुद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर तशरीफ ला रहे हैं.
परवरदिगार, हम मुकम्मल हिंदुस्तान फतेह करने का इरादा रखते हैं. चाहते हैं कि दखनिया सरजमी को मुगलिया परचम से ढक दे और ये शान फतेह का सेहरा, उदयभान, हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं.
मेहरबानी, मेहरबानी आलमगीर साहब, मेहरबानी.
जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्ते दिल्ली, उसी तरह दक्खन हिंद का पाया रहेगा किले कोंढाणा. उदयभान, हम तुम्हें कोंढाणा का किलेदार बनाते हैं.
ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा करूंगा, <laughs> चाहे सामने कोई भी आ जाए, मैं उसे जिंदा नहीं छोड़ूंगा, जिंदा नहीं छोड़ूंगा.
बहुत खूब उदयभान, बहुत खूब.
महाराज, जोगते आले तुम्हासनी भेटाय.
जोगती? येऊ द्या.
ये my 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 जोगवा वार. हनुमंत रामाला, ये बांधल शिवरायाला, अंगे माणूस राव भाग्याला, कंक बाजूला बसविला. ऐसे वीर ते मांडले, कापी दैत्य ते माजले. ऐसे
थांबे थांब, नक्की जोगत्या आहेस का कोण आहे कोण तू? हा?
या जोगत्याचा गोंधळ आम्ही आधी सुद्धा पाहिलाय. बोला नाही, काय खबर घेऊन आला?
मुजरा राज महाराज, कोंढाण्याच्या किल्ल्याची किल्लेदारी उदयभान सिंग राठोड या कडक रजपूत सरदाराला दिली आहे. आणि उदयभानानं किल्ल्याच्या चौफेर ठराविक अंतरावर निशाण लावलं की, आणि जो कोण त्यांना ओलांडून येईल त्यांना शिवाजी महाराजांचा हेर समजून मारण्यात येईल असं सांगितलंय.
शिवबा, पुढे काय करायचं ठरवलंय?
आऊसाहेब, आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी.
होय, ती बसवावीच लागणार. पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा? त्यावरच ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये शिवबा. स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवा शिवबा.
होय आऊसाहेब, पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोंढाणा तुमच्या चरणाशी वाहू.
पण मी काय म्हणतो राजे, दरवेळेप्रमाणे तुम्ही अंगेजणी करण्याची गरज नाही. यावेळेला आम्ही जाऊ मोहिमेवर. काय?
आम्हाला तुमच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, पण आऊसाहेबांना शब्द आम्ही दिला, आम्हीच कोंढाणा घेणार.
आओ साहेब, आता तुम्हीच सांगा राजांना, कोंढाणा ते स्वतःच घेणार असा हट्ट धरून कसा चालेल?
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे? आऊसाहेब, आम्हासनी सांगावं, राजांच्या एका शब्दाखातर आगीत बी उड्या घेऊ आम्ही. काय रे?
ते खरं आहे, पण
आता कसलं पण आणि परंतु आऊसाब, म्या काय म्हणतो, आमच्यातलं तुमच्या मनात कोणी भी येत नसल तर तानाजीराव धाडा की.
जगदंब जगदंब. तेच तर. अहो, तुमच्यासारखी माणसं सारखी सारखी मिळत नाहीत सर्जेराव. गवसून द्याल आम्हास बाजी प्रभू देशपांडे, मुरारबाजी? पण तर सापडतील का एखादे बाजी काका पासलकर? एखादे रत्न गळाले की गळाले, ते पुन्हा मिळत नाही. पंत, तुम्ही आम्हास सांगा, उद्या आई भवानी न करो आम्ही तानाजीरावांना या मोहिमेवर पाठवलं आणि काही बरं वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरा तानाजी मालुसरे?
अरे वा भले, आम्ही नसताना स्वतः राजा आमचं नाव घेत्यात म्हणजे झालंय तरी काय?
या या सुभेदार या.
अहो सुभेदार नाही राजा, तुमचा तान्या मुजरा राजा. राजा, आम्ही नसताना कोणत्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची?
कसं काय येणं केलं सुभेदार?
<laughs> राज, हे रायबाच्या लग्नाचं आवतन द्यायला आलेत, होय की नाही तानाजीराव?
ताना, रायबाचं लग्न आणि सोयरी कुठली?
आऊसाहेब माफ करा, परिचय कशापायी बदलताय? आम्ही स्वतः इथं जित्त असताना राजांनी कशापायी झुंज द्यायची म्हणतो मी.
अहो, मोहिमा होतच राहतील. तुम्ही लग्नाची तयारी करा. आमच्या नातवाचं लग्न आहे, ध्यानात ठेवा. कोंढाणा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय.
आऊसाहेब, राजा तिकडं मोहिमेमध्ये अंगावर वार घेणार आणि इकडं आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवू होय. अहो, स्वराज्या परीस मोठा मंगल कार्य ते कोणचं? तिथं आम्ही असताना राजा स्वतः कोंढाण्यावर जाणार, आगीत उडी घालणार. मग आमचा उपयोग तर काय? वटावर मुठभर मिशा कशाला? या पराती एवढ्या छात्या कशाला? ही मजबूत मनगट कशाला? कशाला मिशांना पीळ भरायचा आहे आऊसाहेब? ते काय नाही, कोंढाणा घेतल्या बगर माझ्या घरचं मंगल कार्य व्हायचं नाही. कोंढाण्याचं पान मॅच उचलणार. काय रे गड्यांनो?
पण तानाजीराव, रायबाचं लग्न?
नाही राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हर हर
ऐका हो ऐका, कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान हुकुमशाह हे आपल्या रानात आले आहे ती आणि समद्यासनी बोलणार आहे ती. तरी.
समद्यांनी बाहेर या हो, बाहेर या.
सुनो, मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है. सिर्फ एक बात ध्यान से सुन लो. शिवा की मदद करना बंद करो और आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मानो. अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा मौत होगा. मौत, मौत, मौत.
सुभेदार, तुम्ही सांगितलं परमानं समद एक एक शेलक गडी आणले ती समद हजीर.
सुभेदार, किती गडी हवेत?
गडावर गनिम किती आहे?
1500. हुकुम, इतने हथियार, 1500 ढाले, 1500 तलवारें, 1500 भाले, 1500 कटारे. ये किला लेने के लिए मरगट्टे किसी भी तादाद में आ सकते हैं. 2000, 3000, 5000.
500? असं कसं? मग काय मामा, अरे लई झाले.
अव ते उदय भाण्या आणि त्याचं समद गडी लई कडवी आहेत बघा.
असू दे की, आपल्याला कुठे दिवसातून जायचंय?
मग?
ये मरगट्टे आएंगे तो रात में आएंगे, इसीलिए सारे मोर्चा और चौकियां तैनात करो. मरगट्टे कहीं से भी आ सकते हैं.
म्हणूनच आपण रात्रीतून निघायचं, म्हणजे गडावरचे शत्रूला आपले शिलेदार दिसणार नाही. पण आपल्याला मात्र गडावर पोहोचेपर्यंत कण अन कण दिसेल.
हुकुम, यहाँ पर पहरा नहीं लगाओगे?
तुम्हें लगता है यहां से कोई आएगा? यहां आने की कोशिश वही करेगा जिसने अपने सर पे कफन बांध रखा हो. यहां से तो हवा आ सकती है या फिर मौत.
कौन करेगा ये जुर्रत?
आपण जाऊ की, आपण जाऊ तिकडनं द्रोणागिरीच्या कड्यावरूनच, तिकडनंच यांगायचं.
यांगायचं म्हणजे काय? का माडीचा जिना होय तो?
जिन्यापरी सोपं काम आहे बघा. माझ्याकडे दोन गडी आहेत, घोरपडे बंधू. द्रोणागिरी परीस मोठा गड सहज चढून जाते ते. ते वर पोचत्याल आणि दोर बांधत्याल. मग तर वर चढून जाणार का नाही? <laughs>
झालं तर मग मध्यरात्रीच्या आधी द्रोणागिरीचा तळ गाठतो भले. काय मंडळी, ठरलं का?
गड्यांनो, ठरलं तर मग.
वा राजा वा, काय युगत मांडली म्हणायचं होय.
काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजन, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव झाला. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा.
ताना सांभाळून, मामला कोंढाण्याचा आहे.
गड कसा बी असो आणि गडावर कुणी बी असो, म्या तुम्हासनी सबूत देतो राजा. आमच्या प्रेताच्या पायऱ्या रचायला लागल्या तरी चालत्या, पण आऊसाहेबांचे पाय कोंढाण्याच्या दगडी पायतानाला लागायलाच हवं.
बाजीप्रभू, मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा, पण तानाजीराव काहीही झालं तरी परत या.
अहो राजा, जाऊन जाऊन जाणार कुठं मी? अहो झुंजात मरणानं दावा जरी साधला तरी राजगडाला माथा टेकल्या बिगर वरचा रस्ता नाही धरायचा. येता राजा, येतो राजा.
शिवबाचा तान्हा निघाला पुरा करण्याला, शब्द तो दिधला मनेर साम्राज्याचा भाव. हे तिथे भवानीचं नाव घेती. हे तिथे भवानीचं नाव घेती.
घोरपडे बंधू, वा पुढं. अर्जुन सिंह, मराठे आ गए.
क्या हो गया? इतना हल्ला क्यों मचा रहे हो? ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है?
हुकुम, समझ में नहीं आ रहा है, मराठे कहाँ से आ रहे हैं? मराठे वहां से आ रहे हैं, चलो.
हे उदय भान्या, आम्हा मराठ्यांचं रक्त एवढं स्वस्त नाही की तुझ्या हातून सांडू देईल. चल ये.
अपनी कहना है, हमारी पनाह में आ जा, नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओ.
अरे हट! तानाच्या रक्ताला गुलामगिरीचा रंग नाही, तर मराठ्यांचा रंग आहे.
मामा, अहो मामा, आपलं सुभेदार, आपलं सुभेदार पडलं मामा, सुभेदार पडलं.
ए हैवाना, अरे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माझ्या लेकराला लाथ मारतो? अरे असेल हिंमत या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल करून ये की.
मामा! अरे कितीही रगात सांडू दे आमचं, पण जिथं जिथं आमचं रगात सांडल तिथून माझ्यासारखे मावळे जन्माला येत्यात. मामा, उतरायचं नाही, शेवटपर्यंत लढायचं. राजा, या दाण्याचा तुम्हाला अखेरचा मुजरा राजा.
ताना, अरे ताना, काय केलंस तू हे? अरे लेकरा उठ रे, उठ रे लेकरा उठ, डोळे उघड, बघ बघ, गडावर भगवा निशाण फडकलं रे, फडकलं.
अरे अरे महाराजांनी.